बघा, एका गावची लोकसंख्या पाच हजार आहे. त्या गावची लोकसंख्या दरवर्षी पंचवीस टक्क्यांनी वाढते, तर दोन वर्षापूर्वीची त्या गावची लोकसंख्या किती असा प्रश्न. दोन वर्षापूर्वीची, चार वर्षापूर्वीची, पाच, दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस वर्षापूर्वीची, एकंदरीत शंभर आणि दोनशे वर्षापूर्वीची, एकंदरीत पूर्वीची लोकसंख्या काढायची. तर हे सर्व मांडून घ्या, लिहून घ्या. पूर्वीची लोकसंख्या जर का काढायची असेल तर लेकरांनो त्यासाठीचं एक सूत्र पक्क लक्षात ठेवा. पी बराबर ए कंसामध्ये अंशात एक छेदामध्ये एक अधिक आर भागीला शंभर आणि या छेदस्थानी असलेल्या कंसाचा घात एन. हे सूत्र पूर्वीची लोकसंख्या काढायची असेल तर. लोकसंख्या समोरची काढायची असेल तर त्यासाठी चक्रवाढ व्याज काढण्याचं सूत्र जसं की ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागीला शंभर कंसाचा घातांक एन. ओके, लोकसंख्या पूर्वीची काढायची असेल तर या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लक्ष द्या. प्रश्न त्या गावची दोन वर्षापूर्वीची लोकसंख्या किती, म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट काढायची म्हणून पी बराबर. ओके, प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजे मुद्दल, तुम्ही सर्व हुशार आहात, लक्षात घ्या. पीचं व्हॅल्यू काढायचं म्हणून पी असाच, ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट जी की गावची आजची लोकसंख्या पाच हजार दर्शवलेली, याच्या ठिकाणी मांडा, मांडली सर. कंसामध्ये एक अंशस्थानी छेदस्थानी असलेल्या कंसात एक अधिक लोकसंख्या वाढीचा दर, दरवर्षी लोकसंख्या पंचवीस टक्क्यांनी वाढते, आर म्हणजे रेट अर्थात दर, पंचवीस टक्के मांडायचे कसे, पंचवीस छेदस्थानी शंभर. ओके, एन म्हणजे काय तर नंबर ऑफ इयर, ज्याला आपण मुदत म्हणतो. दोन वर्षापूर्वीची म्हणून यांच्या ठिकाणी दोन, हा मोठा कंस बंद, लक्षात घ्या ह्या काही गोष्टी. आता लेकरांनो पी बराबर पाच हजार मोठ्या कंसामध्ये एक अंशस्थानी छेदस्थानी असलेल्या कंसात एक अधिक चिन्ह पंचवीस एक पंचवीस पंचवीस चूक शंभर आणि या छोट्या कंसाचा घात दोन. ओके, पी बराबर काय सर? पाच हजार मोठ्या कंसात एक अंशस्थानी छेदस्थानी असल्या कंसामध्ये आता एक अधिक एक छेद चार कंसातील या पदांचा विचार करा. एक अधिक एक छेद चार हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. याचं प्रथमतः अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे चार एक चार, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, चार आणि एक पाच, छेद छेदस्थानी जसाच्या तसा. ही काही गुणधर्म गणिताचे, हे काही ठोकताळे बारकावे गणिताची, ही काही आचार संहिता म्हणा, दंड संहिता म्हणा, पक्की पाठ करा. लक्षात घ्या, गणित दिसत नाही म्हणून इकडं पी बराबर पाच हजार. आता कंसामध्ये अंशस्थानी एक, पाच छेद चारचा वर्ग, कंसातील पाच छेद चारचा वर्ग म्हणजे पाचचाही वर्ग चारचाही वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, छेदस्थानी चारचा वर्ग सोळा. लक्षात घ्या, हा मोठा कंस बंद. आता लेकरांनो पी बराबर काय? पाच हजार. या पदासोबत हे सर्व कंसातील पद गुणिला आहेत, हे अंशस्थानी असलेले एक पाच हजार सोबत साधर्म्य पावतात. पाच हजार हे अंश आहे म्हणून पाच हजार गुणिला एक, पाच हजार हे उत्तर मांडलं. ही संख्या गुणिला आहे मात्र भागाकारात आहे, हिला गुणाकारात मांडायचं म्हणजे गुणाकार व्यस्त रूपात मांडावं लागते. ते कसं? तर छेदस्थानी असलेले सोळा अंशस्थानी, अंशस्थानी असलेले पंचवीस छेदस्थानी, अशा पद्धतीची ही मांडणी विसरू नका. हा भाग पंचवीस दोन्ही पन्नास उरले दोन शून्य या दोन वर पी म्हणजे काय तर दोनशे गुणिला सोळा, हा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर सोळ दोन्ही बत्तीस, त्यावर हे दोन शून्य. लक्ष द्या. तर तर दोन वर्षा पूर्वीची त्या गावची लोकसंख्या किती हो सर? मित्रांनो तीन हजार दोनशे. हे या प्रश्नाचं उत्तर प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, लोकसंख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. तसेच सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. काही कूट प्रश्न, संमिश्र प्रश्न असतील डोक्याला खेळू देणारे, ज्याचं उत्तर कुठंच सापडत नसेल त्यासाठी संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्या सर्व प्लेलिस्टमध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.